नमस्कार, मी विनायक स्वागत करतो आपल्या आज तंत्रज्ञानविषयक एका नवीन व्हिडिओत. आज आपण पाहणार आहोत SCHOOL REPORT CARD UDISE चे कसे काढायचे. सर्वप्रथम src.udiseplus.gov.in या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. पहा, या ठिकाणी या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला एक स्क्रीन दिसते. या स्क्रीनमध्ये पहिलाच ऑप्शन आहे सर्च विथ UDISE. त्या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE टाकला आणि कॅप्चा टाकल्यानंतर इथं शाळेचं पेज ओपन झालेलं आहे. पहा, इथं या ठिकाणी मी माझ्या शाळेचं पेज ओपन केलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला SCHOOL REPORT CARD 2022-23 दिसते. तिथं क्लिक केलं की लगेच आपल्याला या ठिकाणी हिरवी पट्टी इथं दिसते आणि हिरव्या पट्टीवर आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला हे SCHOOL REPORT CARD open होईल. या ठिकाणी आपल्याला ती फाईल ओपन झालेली दिसेल. त्यानंतर ती फाईल आपल्याला एका PDF रीडरमध्ये ओपन करायची. मी WPS office यामध्ये केलेलं आहे आणि पहा या ठिकाणी हे दिसतंय. आता आपल्याला हे शेअर करायचं. या ठिकाणी वरती बाण आहे, त्या बाणाला क्लिक केलं की शेअर ॲज फाईल करायचं आहे आणि ते आपल्या व्हॉट्सअप समूहावरती शेअर करायचं आहे. व्हॉट्सअप समूहावरती शेअर केल्यानंतर तिथं PDF आपल्याला तयार झाली दिसेल. ही PDF आपण प्रिंट काढू शकतो. अशाच पद्धतीने शाळेची माहिती असलेली पेज सुद्धा आपल्याला डाउनलोड करायचं आहे. बघा, या ठिकाणी हे पेज डाउनलोड केलेलं आहे आणि त्या ठिकाणी शेअर केलेलं आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून PDF मध्ये. आता या ठिकाणी अशा पद्धतीनं आपल्याला मागील 4 वर्षाचे SCHOOL REPORT CARD आपल्याला या ठिकाणी काढता येतात. या ठिकाणी सध्या 23-24 ची सोय अजून उपलब्ध नाही, तरी ज्यावेळेस होईल त्यावेळेस आपल्याला ते काढायचं आहे. या ठिकाणी 22, 2021, 2020, 2018 या सालांचं आणि 2019 या सालांचं आपल्याला SCHOOL REPORT CARD काढता येतं. पहा, अशा पद्धतीने आपल्याला सोप्या पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा हे काम करता येऊ शकतं. तर हा माझा व्हिडिओ आपल्यास कसा वाटला हे नक्की आपल्याला मला सांगा आणि आपले चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला भेट देत राहा.